छत्रपती संभाजीनगरचं तापमान वाढलंय. संभाजीनगरचा पारा 37 अंशांवर गेलाय. 6 दिवसात दुसऱ्यांदा उच्चांकी तापमानाची नोंदही करण्यात आली आहे. त्यामुळे एकंदरीतच छत्रपती संभाजीनगरचं तापमान हे दिवसेंदिवस वाढत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. छत्रपती संभाजीनगरचा पारा हा 37 अंशांवर गेलाय. त्यामुळे उन्हाळ्याचा चटका आता संभाजीनगरकरांना बसू लागल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. गेल्या 6 दिवसात दुसऱ्यांदा उच्चांकी तापमान छत्रपती संभाजीनगरनं गाठलंय. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये आता उन्हाचा चटका हा बसू लागल्याचं पाहायला मिळतंय. यातच दुसरीकडे पाण्याची देखील भीषण पाणी टंचाई सध्या संभाजीनगरकरांना जाणवू लागली आहे. यातच संभाजीनगरचं गेल्या आठवड्यातील दुसऱ्यांदा हे उच्चांकी तापमान हे नोंदवण्यात आलंय. त्यामुळे आता संभाजीनगरकरांचा पारा हा 37 अंशावर गेलाय. त्यामुळे नागरिकांना उन्हाळ्यात उष्माघातापासून काळजी घेण्याचं आवाहन देखील प्रशासनामार्फत करण्यात आलंय. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आता तापमानाचा चढता पारा हा सध्या पाहायला मिळतोय. 37 अंश इतकं तापमान नोंदवलं गेलंय.